नमस्कार मैत्रिणींनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये जान्हवी आता अक्षय रमाला टार्गेट करते. ती म्हणते की आज होळी आहे ना, मग माझं एक चॅलेंज आहे अक्षय भाऊजी तुम्हाला, तुम्ही ना रमाला किस करायचं तेही टच न करता. आता अक्षय ते ट्राय करत असतो, तो तिची तिचं चॅलेंज मान्य करत रमाला हात लावतो. मग जान्हवी म्हणते की अहो भाऊजी, मी काय सांगितलं होतं टच न करता. मग पुन्हा अक्षय म्हणतो की अहो अशा कंडिशनमध्ये इतक्या कंडिशन्स कसं जमणार आहे. फायनली तो आता ट्राय करतो आणि त्यानंतर तो रमाला लांबूनच फ्लाइंग किस करून किस करून दाखवतो. त्यानंतर घरातले सर्वजण खूप खुश होतात आणि त्यांची मजासुद्धा घेत असतात. आता जान्हवीला त्यांचं चॅलेंज पाहून खुश होते जान्हवी आणि म्हणते की बरोबर तुम्ही चॅलेंज पूर्ण केलं. याला म्हणतात टार्गेट आणि प्रेम पूर्ण करणं. म्हणजे तुम्ही दोघं एकमेकांवर किती प्रेम करतात हे आज आम्हाला कळलं तर. आणि मग तिथे आनंद भाऊजी, सीमा, मयुरी सर्वजण त्यांना चिडवत असतात आणि मजा घेत असतात. इकडे भांग पिल्यामुळे सर्वांना नशा चढलेली असते, त्यामुळे सर्वजण आवाज करत असतात, कोणीही भानावर नसतं आणि काहीच्या काही बोलत असतात. तर पुढे आता शशिकांत आणि अभि घरच्यांबद्दल बोलत असतात. शशी म्हणतो की रेवामुळे पूर्ण प्लॅन फसला आपला, रेवा तर फुसका बॉम्बच निघाली. मला तर ना अभि आता असं वाटतंय की अक्षयनेच काही केलं तर नसेल ना रमाला, रेवाला. अचानक होळी खेळताना हिला झालं काय त्या पोरीला आणि मुंग गिळून बसली आहे, काही सांगायला तयार नाही आहे. अभि म्हणतो की नाही काका नाही, असं नाही, अक्षयने काही केलं नाही आहे, पण रेवा कुठल्या तरी भीतीपोटी असं काहीतरी करते. ती कोणाला घाबरली हे माहिती नाही आहे, पण मग तिला कमी समजू नका, रेवा अजून आपल्याला कामात येणार आहे, पुढे अजून चान्स देऊयात आपण तिला. शशी म्हणतो की अरे असं किती चान्स देणार तिला, ती दोन शेंड्यांवाली इथे येऊन इतकं स्वतः सर्व सत्ता घेऊन बसली आहे आणि अक्षय माझा बछड्या बघितलंस ना किती बदलला त्या दोन शेंडीवालीसाठी. तू पण सूत्र कोणाच्या हातात जाऊ देऊ नको, ह्या बायकांना खूप शहाण्या असतात, त्यांची अक्कल गुडघ्यात असते, त्यामुळे ना आपल्याला आहे ना आपली सूत्र ही आपल्याजवळच ठेवा ठेवावी लागतात आणि आपलं जे काही अस्तित्व असतं ना ते कोणाला कधी शेअर करायचंच नसतं. आणि हे जग फक्त माणसांवर चालतं, बायकांवर नाही. अभि तुला कळतंय ना, आपला पुढचा प्लॅन आपण सक्सेस करूया. आता त्या रमाचे खूप नाटकं चाललेले आहेत, त्याच्यावर आपल्याला काहीतरी कंट्रोलमध्ये आणावंच लागेल. मग आता अभि अभिला समजवल्यानंतर शशीच्या डोक्यात वेगळाच प्लॅन आलेला आहे. शशी म्हणतो की खूप दिवसांपासून सीमाचं हे तोंड खूप चाललेलं आहे, ती अशी वाहवत चालली आहे रेमा रमा अक्षयमध्ये. आता मला सर्वात आधी तिचा बंदोबस्त करावा लागेल. अगोदर मी सीमाची हकालपट्टी करतो आणि त्यानंतर रमाची हकालपट्टी करतो, असं काहीतरी शशिकांतचं बोलणं चालू असतं. तर इकडे आता होळी खेळून झाल्यावरती अक्षय आणि रमा त्यांच्या रूममध्ये येऊन फ्रेश झालेले असतात. त्यानंतर अक्षय आता रमाला जवळ घेत म्हणत असतो की रमा, तू किती सुंदर दिसतेस मोकळ्या केसांमध्ये. आणि दोघांचा लगेच रोमांस चालू होतो. त्यांच्या दोघांचंही प्रेम बहरते. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं की रमाने पुन्हा फ्रेश झाल्यावर दोन शेंड्या बांधलेल्या असतात. आता अक्षय तिला चिडवतो. त्यानंतर रमा म्हणते की तुम्ही इतके विचलित का होतात, थांबा आता मी केसच कापून टाकते. मग अक्षय म्हणतो की तू आणि केस कापणार, ह्या दोन शेंड्या दिसणार नाही का मला मग? आणि मला शक्यच नाही, तू तर माझ्यापेक्षा तुझ्या दोन शेंड्यांवरच खूप प्रेम करते. त्याच्या थोड्या वेळानंतरच रमा केसांना स्कार्फ लावून आलेली असते. अक्षय म्हणतो की अगं रमा, हे काय स्कार्फ का लावला आहेस, घरात कुठे चालली आहेस का तू? मग रमा आता तो स्कार्फ काढते आणि मग रमाचे केस पाहून अक्षयला धक्काच बसतो, कारण रमाने केस खूप कमी केलेले असतात, कापून आलेली असते ती. अक्षय खूप आश्चर्यचकित होतो की म्हणजे रमाला केसांपेक्षा माझ्यावर जास्त प्रेम आहे. आणि पुन्हा एकदा दोघांमध्ये रोमांस चालू होतो. तर इकडे आता रेवा ऑफिसला जात असताना तिला तिचा बॉयफ्रेंड भेटतो. तिचा बॉयफ्रेंड पुन्हा आता खूपच राग रागावतो रेवावरती आणि म्हणतो की तुझा तो अक्षय आणि ती रमा आहे ना, त्यांना बघ आता मी कसं डिवचतो, त्यांचा कसा बदला घेतो. आता रेवा पुन्हा एकदा घाबरलेली आहे, तिच्या बॉयफ्रेंडला बदला घ्यायचा आहे म्हणून तो आता अचानक एंट्री घेऊन आलेला आहे. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आले, पाहायला विसरू नका मुरंबा. आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.